नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आता त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे आता त्या आपल्या घरासमोर जी गल्ली आहे तर तिच्या बाजूला जी कार उभी आहे तर तेथे येते आणि तेथे जी टोपली गाडी शेजारी टाकलेली आहे तर ती मुद्दाम आता त्या गुंडाला फसवते. पैसे म्हणून आता तिने त्या पॉकेटमध्ये जे काही कागदांचे भरलेलं पॉकेट आणलेले असते आणि तेव्हा आता जानकी सुद्धा अगदी अतिहुशार असते. बरोबर त्या गुंडाला चकवा देण्यासाठी तिथे आता पॉकेट भरून पैसे दिल्याचं नाटक करते. तेव्हा तो गुंड बघतच असतो, तो तिचा पाठलाग करत तिच्या मागेच आलेला असतो. तेव्हा जानकी आता विचार करते आणि आता नक्की हा आपल्याला पुरावे देईल, कारण याने मागच्या वेळेस फसवले होते. एक लाख रुपये देऊन सुद्धा याने पुरावे दिले नाही, मग यावेळी सुद्धा तो आपल्याला फसवेल. म्हणून जानकी आता तो जो काही आता कागदाने भरलेला जो पुडा आहे तर तो त्या टोपलीमध्ये टाकायला येते. जानकीला मात्र त्या गुंडाचं बोलणं आठवते की जे बघ, त्या टोपलीमध्ये पैसे ठेवायचे आणि पैसे ठेवून तू जात असताना मागे वळून सुद्धा बघायचं नाही. बोलून जानकी आता लगेच त्या टोपलीमध्ये ते पॉकेट ठेवते आणि तेथून जाण्याचं नाटक करते. परंतु आता जानकी तेथेच एका जी चाकाची गाडी आहे तर त्यामागे लपलेली असते आणि ती मुद्दाम आता बघत असते की नक्की तो माणूस येतो की काय आणि पैसे घेऊन जातो की काय. मात्र तो माणूस येतो आणि त्यातून ते पैशाचं पॉकेट घेतो आणि तेवढ्यात जानकी त्याला डोकावून बघतच असते तर जानकीच्या मागून ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो की जानकी, तर जानकी इतकी घाबरते आणि अगदी दचकून ती उभी राहते. मागे वळून बघते तर ऋषिकेश असतो. ऋषिकेश आता जानकीला विचारतो की तू तर देवळात जाणार होतीस. तेव्हा जानकी आता ऋषिकेशला काय उत्तर द्यायचं हे काही तिला कळत नाही. ती खूप घाबरलेली असते आणि टेन्शन मध्ये सुद्धा खूप असते. जानकी म्हणते की ऋषिकेश, तेव्हा आता ऋषिकेश चिडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो की काय ऋषिकेश, मला फसवलंयस, तू माझ्याशी खोटं बोलून इकडे आली, तू मला काय सांगितलं की देवळात जाते म्हणून आणि तू तर इकडे आली. तेव्हा आता जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, प्लीज गैरसमज करून घेऊ नका. ऋषिकेश म्हणत असतो की हे बघ, मला पूर्ण खात्री आहे की तू आज त्याच माणसाला भेटायला आली असेल, नक्की तो माणूस कुठे आहे हे मला सांग. तेव्हा आता जानकी ऋषिकेशला म्हणते की हे बघा, शांत राहा, माणूस इथे आलेला आहे आणि तो बघा. तेव्हा तो माणूस आता जानकीने जे काही पैशाचं पॉकेट दिलेलं आहे तर तो चे उचकतच असतो आणि उचकत असताना त्यामधून आता कागदाच्या पूर्णपणे चिठोऱ्या ह्या नोटाप्रमाणे निघतात. तर ऋषिकेश बघतो आणि जोरात त्या माणसावर ओरडतो की ए थांब म्हणून. तेव्हा तो बघतो आणि लगेच तिथून धुवून ठोकतो. ऋषिकेश त्याच्या मागे धावत जात असतो तर जानकी ऋषिकेशला आवाज देते की म्हणते की ऋषिकेश थांबा. ऋषिकेश त्याच्या मागे धावतच असतो तर जानकी ओरडत असते की ऋषिकेश थांबा थांबा. तेवढ्यात आता तो माणूस एक गाडी आहे चाकाची त्या ऋषिकेशच्या अंगावर ढकलून देतो आणि ऋषिकेश त्याला ते पडतो, खाली पडतो. जानकी धावतच ऋषिकेश जवळ येते. तेवढ्यात तो माणूस निसटून जातो. तेव्हा ऋषिकेश जानकीवरच ओरडतो की सटकला ना तो माणूस, आणि हे बघ जानकी, तुझ्यामुळे झाले हे सर्व. तुला स्पष्टपणे सांगतो की त्या माणसाने पुरावे ठेवलेले नसणार. तर जानकी म्हणते की अहो पण आता काय करायचे. तर ऋषिकेश म्हणतो की काय करायचं म्हणजे काय, तू एक काम कर, तू ह्या बाजूला शोध आणि मी त्या बाजूला शोधतो. जानकी ह्या साईडला शोधायला येते तेवढ्या तिला समोर तो माणूस धावताना दिसतो. जानकी जोरात ए थांब असं त्याच्यावर ओरडते. जानकी आता त्या माणसाची गचंडी धरते. त्याच्या तोंडावर जो काही मास्क आहे, ते जे काही काळं त्याने टाकलेले आहे ते काढण्याचा ती हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते, त्याच्याशी झटापट करत असते. मात्र आता जानकी अगदी एक दोन हात त्याच्याशी करण्याचा प्रयत्न करते, परंतु तो माणूस आता चलाक भरतो. तो लगेच जानकीच्या डोळ्यामध्ये माती उडवतो आणि तेथून परत तो ढुंग ठोकतो. जानकीच्या डोळ्याला खूप त्रास होत असतो कारण माती गेलेली असते. आपले डोळे चोळत चोळत पुन्हा त्याच्या मागे जात असते. मात्र आता जानकी ही पळता पळता खाली पडते आणि तिच्याजवळ मात्र जेव्हा ती खाली पडते तर एक आता दंडुका ठेवलेला असतो आणि आता तो लोखंडाचा दांडका आहे तर जानकी तो उचलते, जोरात तो दांडका त्याच्या अंगावर फेकून मारते. तेव्हा आता तो पायांना लागून तो माणूस शेवटी खाली पडतो. मात्र जानकी त्याच्या मागे पळतच असते आणि कोण आहेस तू, कोण आहेस असे बोलून जानकी जोरात आता त्याला हिसकावते. त्याच्या चेहऱ्यावर जो काही आता तो काळ्या कपड्यां आहे ना तर जानकी बाजूला करते आणि त्याला चांगली आता जाब विचारते. जेव्हा आता जे काही केस मोकळे होतात तर तो दुसरा तिसरा माणूस नसतो, तो व्यक्ती नसतो, तर ही ऐश्वर्या असते. ऐश्वर्या जानकीला फसवत असते. ऐश्वर्याला बघून आता जानकीला खूप मोठा एक धक्का बसलेला असतो. जानकीच्या पायाखालची जमीन सरकते, म्हणजे जिच्यावर आता जानकीला संशय होता तीच हे सर्व कारस्थान करत आहे. हे सगळं काही आता जानकी समोर येते. जानकी तिच्याकडे बघतच असते आणि ऐश्वर्या तिच्याकडे. जानकी म्हणते की ऐश्वर्या तू, अगं मला वाटलंच होतं की ह्या सगळ्याच्या मागे तूच असणार म्हणून. जानकीला पूर्णपणे घाम फुटलेला असतो. जानकी म्हणते की लाज कशी वाटली नाही ऐश्वर्या तुला हे सर्व करताना? त्या खालच्या पातळीला तू गेलीस आणि तुला हे सगळे पैसे उकळण्यासाठी लाज कशी वाटली नाही? तेव्हा आता ऐश्वर्या घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणते की जानकी हे बघ, परंतु जानकी म्हणते की बास कर, एकही शब्द तू आता बोलू नकोस. आता मात्र माझा पूर्णपणे विश्वास बसलेला आहे, संशय होता ना तो खात्रीत बदललेला आहे, कारण तूच त्या बाईला आपल्या घरामध्ये घेऊन आलीस, यामागे खरी सूत्रधार तूच आहेस. ऐश्वर्या मुद्दाम खोटं बोलते. ऐश्वर्या म्हणते की जानकी हे बघ, असं मी काही केलेले नाही. जानकी म्हणते की हो का? जेव्हा मांजर ही डोळे बंद करून दूध पिते तेव्हा तिला कळतच नसतं सगळं जग आपल्याकडे बघतंय म्हणून. चीच मग तू एक मूर्ख मांजर आहेस. काय ग ऐश्वर्या, तुला काय वाटलं होतं की तुझं हे कारस्थान मला कळणार नाही म्हणून? तू एक गोष्ट लक्षात घे, आज जेव्हा ती बाई आणि तू एकमेकींशी बोलत होतात तेव्हा एकत्र तुम्हाला दोघींना मी बघितलं होतं. तेव्हाच मात्र माझा संशय खरा ठरला होता. तेव्हाच माझ्या लक्षात आले होते की ती बाई आणि तू दोघी जणी एकत्र मिळालेले आहेत म्हणून. हे पग सत्य फार काळ टिकून राहत नाही. हे बघ ऐश्वर्या, तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केली आणि सर्वांना फसवायला जरी गेली, शेवटी ते सत्य ही सर्वांच्या समोर उघडकीस येतेच. आणि आता हे तुझं सत्य आहे ना तर ते मी सगळ्यांच्या समोर आणणार आहे, ही गोष्ट लक्षात घे. आता ऐश्वर्या खूप घाबरते. ऐश्वर्या आता जानकीला धमकी देत असते की हे बघ, तू असं काही करणार नाहीस आणि जर तू हे सर्व असं केलं तर ते तुला खूप महागात पडेल. तेव्हा आता जानकी घाबरत नसते.
जानकी म्हणते की काय ग, काय महागात पडेल, मला तू धमक्या देते. या अगोदर सुद्धा ऐश्वर्या मी तुला सावध केलं होतं. श्रीकृष्ण आणि शिशुपाल या दोघांची गोष्ट मी सांगितली होती. तुला सांगितलं सुद्धा होतं की शिशुपालाचे नव्याण्णव अपराध माफ केले गेले होते. तू शंभरावा या अपराध होता तर त्या शंभरावा आपण आहे ना तेव्हा त्याचा अगदी अंत झाला आणि तसाच हा तुझा शंभरावा अपराध आहे. त्यामुळे ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात घे की तुझ्या पापांचा घडा आता भरलेला आहे. त्यामुळे आता याची शिक्षा तर तुला मिळेलच आणि याचा निकाल लागेल तो रणदिवेंच्या घरामध्ये. माझ्या आईंना तू मुठीत घेत होती आणि माझ्यापासून दूर करत होती, परंतु त्याच आईंना आज कळेल हे सत्य आता कळाले तर तेव्हा त्यावेळी नाही त्यांनी अगदी त्यांच्या हाताने तुझ्या मुस्काटात लावल्या तर मी सुद्धा नावाची जानकी नाही. मात्र त्याच आई तुला अगदी तुझ्या पापाची शिक्षा देतील. त्यामुळे ऐश्वर्या सगळं काही संपलेलं आहे, तुझा आता अंत हा निश्चित आहे. असे बोलून जानकी आता तेथून जे निघून जाते तर ऐश्वर्या आता घाबरलेली असते. ऐश्वर्याला असे वाटते की नक्की आता ही जानकी घरी जाईल आणि सगळ्यांना सत्य सगळ्यांच्या समोर सांगेल आणि पुन्हा एकदा आपली सगळ्यांच्या समोर नाचक्की होईल, तर आपल्याला घरातून सुद्धा आता बाहेर काढतील म्हणून ऐश्वर्याला खूप टेन्शन येते. नंतर आता ऋषिकेश त्या माणसाला शोधत शोधत आता पूर्ण ठिकाणी आता शोधत असतो, परंतु तो काही आता ऋषिकेशला सापडत नसतो आणि ऋषिकेश मागे येत असतो आणि तेवढ्यात समोरून त्याला जानकी येताना दिसते. जानकी अगदी रागातच घरी जात असते. ऋषिकेश तिच्याकडे बघतो आणि धावतच तिच्याजवळ येतो. धावतच जानकीजवळ येऊन जानकीला विचारतो की जानकी अगं काय झाले, सापडला का तो माणूस की पळून गेला? ऋषिकेश ऐकून घेत नाही. ऋषिकेश म्हणतो की जानकी मी तुला सांगितलं होतं की तो माणूस तुला फसवतो म्हणून, ऐकतच नाही, अगं तो माणूस खोटा आहे. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघ ऋषिकेश, तो माणूस नव्हता, ऐश्वर्या होती, ऐश्वर्या होती. आता ऐश्वर्या म्हणल्यानंतर ऋषिकेशला खूप मोठा एक धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो की काय बोलते जानकी ऐश्वर्या? तर जानकी म्हणते की हो ऋषिकेश, ती ऐश्वर्या होती, तिला रंगे हात पकडले, हे जे काही केले ना तिने सर्व मुद्दाम केले. आणि आता जानकी जेव्हा लताबाई आणि ऐश्वर्या एकमेकींबरोबर बोलत असतात, जानकीने हे सर्व बघितलेले असते, हे सगळं काही घडलेला प्रकार जानकी आता ऋषिकेशला सांगते. आता हे सर्व सांगितल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते, म्हणजे ऐश्वर्या अजून बदलली नाही तर. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा, मी त्या आता ऐश्वर्याला नाही सोडणार, तिच्या पापाची शिक्षा मात्र मी तिला देणारच. त्या पापाचा पाढा आहे तर सगळ्यांच्या समोर मी तिला वाचायला लावणार आहे. तर आता हे सगळं काही ऐकल्यानंतर ऋषिकेश म्हणतो की जानकी तू हे सर्व करणार आहेस, परंतु त्यासाठी तुझ्याकडे पुरावा आहे का? हे बघ जानकी, तू तिला कितीही रंगेहात पकडले असेल तरी सुद्धा तुझ्याकडे कोणताही पुरावा नाही म्हणून. हे बघ ऐश्वर्याने हे सगळं का केलं, कशासाठी केले हे आपल्याला काहीच माहिती नाही म्हणून. हे बघ तिचा आणि त्या पार्वतीचा काय संबंध आहे हे सगळं काही आपल्याला सिद्ध करायला हवे. आता जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, ते कसे ते खरंच मला काही माहिती नाही, परंतु आता हे सगळं काही आहे तर ते मी सिद्ध करणारच, त्याशिवाय मात्र मी शांत नाही बसणार. आता राज जानकी आणि ऋषिकेश घरी यायला निघलेले असतात. जानकी आता खूप पेटून उठलेली असते की ऐश्वर्या जे काही वागली तिने आता आतापर्यंत खूप चुका तर केल्या, परंतु हा तिची शेवटची चूक असेल.
यापुढे तिला आता माफ करायचे नाही असे ती आता ठरवते. त्यानंतर आता इकडे सारंग हा ऐश्वर्या घरात नाही म्हणून ऐश्वर्याला शोधत असतो, परंतु इतक्या रात्री ऐश्वर्या कुठे गेले असतील म्हणून त्याला टेन्शन येते. तो ऐश्वर्याला फोन करत असतो, परंतु ऐश्वर्याचा फोन सुद्धा लागत नसतो. तेवढ्यात ऐश्वर्या दरवाजा उघडून अगदी तो वेश बदलून घरात येते आणि खूप घाबरलेली असते आणि माय गॉड, आता मी काय करू. तेव्हा आता सारंग तिला विचारतो की काय हो ऐश्वर्या, काय झाले, ठीक तर आहात ना? तर ऐश्वर्या सारंगवरच चिडते. सारंगला म्हणते की हे बघा, तुम्ही गप्प बसा, मी तुम्हाला सगळं काही सांगते. तर खूप मोठा घोळ होऊन बसलेला आहे. तर सारंग घाबरतो. सारंग म्हणतो की घोळ झाला म्हणजे नक्की काय झालं ऐश्वर्या, सांगा बरं काय झाले. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हे बघा सारंग, आपल्याला एक खूप महत्वाचं काम करायचं आहे. तेव्हा आता सारंग म्हणतो की अहो ते सर्व ठीक आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगा, नक्की झाले तरी काय? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हे बघा सारंग, ते आपल्या नाटकाचा महत्वाचा टप्पा आहे. तू आता काही जरी झाले तर उद्या आपल्याला घरामध्ये एक असा मोठा धमाका करावा लागणार आहे, शिवाय आपला जो काही प्लॅन आहे तो वर्क नाही होऊ शकत. आता सारंग म्हणतो की अहो ऐश्वर्या, तुम्ही नेमकं काय बोलतात हे मला काही कळत नाही, नेमकं काय आणि कसे याबद्दल मला समजावून सांगा बरं. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते आणि घाबरतच ती सारंगला म्हणते की हे बघा, जरा शांत व्हा, मी तुम्हाला सगळं काही सांगते. मात्र आता हे जे काही जानकीने बघितलं या सगळ्यातून आता ऐश्वर्या स्वतःला बाहेर काढण्यासाठी सारंगला जो काही पुढे प्लॅन करायचा आहे ते सगळं काही सांगते. तेव्हा सारंग मात्र आता हे सर्व ऐकल्यानंतर त्याला तर धक्काच बसतो, तो पूर्णपणे घाबरून जातो आणि तो ऐश्वर्याला म्हणतो की हे सगळं करायचं आहे का? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो, आणि हे सगळं आपल्याला करावंच लागेल, ते पण आजच्या आजच. तेव्हा आता दोघांना काय करायचे आहे याबद्दल सगळं काही ऐश्वर्याने समजावलेले असते. परंतु मित्रांनो, आता सारंगचं मन तयार नसतं, पण तरी सुद्धा ऐश्वर्यासाठी तो ऐकायला तयार होतो. आणि शेवटी ऐश्वर्या आणि सारंग जेव्हा घरातील सगळेजण झोपलेले असतात, पूर्ण अंधार असतो आणि आता चोर पावलांनी ते आपल्या रूममधून बाहेर येतात. आता ऐश्वर्या आणि सारंग हे नाना आणि सुमित्रा ज्या रूममध्ये झोपलेले आहेत तर तेथे अगदी चोर पावलांनी येतात, दरवाजा उघडतात. नाना आणि सुमित्रा झोपी गेलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या दरवाजा उघडून अगदी हळूच पावलांनी आत येत असते आणि तिच्यासोबत सारंग सुद्धा असतो. ऐश्वर्या सारंगला खुणावते की ते दोघे झोपलेले आहेत म्हणून. मात्र आता ऐश्वर्या ह्या सुमित्राच्या कपाटामधून काहीतरी चोरत असते, काहीतरी चोरून ती घेत असते आणि सारंग हा दरवाजात उभा राहून कुणी आले की काही हे बघत असतो. परंतु आता सुमित्रा आणि नाना या दोघांची रूम जिन्याच्या खालच्या त्या रूममध्ये असते आणि आता जिन्यावर जी काही आता जानकी उभी आहे, जानकीला जाग आलेली असते आणि जानकी उठून तेथे उभी असते, परंतु तिची सावली मात्र सारंगला दिसते. सारंग खूप घाबरून जातो, कारण नक्की जानकी वहिनी उठली आहे हे त्याच्या लक्षात येते आणि तो पूर्णपणे घाबरून गेलेला असतो आणि जानकीच्या सावलीकडे तो एकटक बघत असतो. आता जानकी खाली येताना त्याला दिसते, कारण त्याची सावली आता स्पष्ट सारंगला दिसत असते. सारंग आणखीनच घाबरून जातो. जानकीला कसला तरी संशय आलेला असतो आणि ती बारकाईने बघत असते. तेव्हा सारंग चोरून तिच्याकडे बघत असतो की ही नक्की काय करते, कुठे जाते आणि घरामध्ये गेली की नाही, म्हणून तो अगदी चोर पावलाने जानकीला डोकावून बघत असतो. तेवढ्यात सारंग जिन्याजवळ उभाच असतो आणि तेवढ्यात जानकीचं लक्ष जाते. जानकी लगेच म्हणते की सारंग भाऊजी. तेव्हा सारंग तर पूर्णपणे घाबरलेला असतो आणि काय असं म्हणतो. जानकी विचारते की सारंग भाऊजी तुम्ही इथे काय करतात? तर सारंगला काय उत्तर देऊ आणि काय नाही त्याच्या लक्षात येत नाही. तो सगळं काही अगदी गडबडून जातो. त त मम करत असतो आणि जानकी खाली येऊ नये म्हणून धावतच तो पुन्हा जिन्यावर येतो आणि वहिनी अगं. तेव्हा आता जानकी विचारते की सारंग भाऊजी अहो काय झाले? तेव्हा सारंग मुद्दाम खोटं बोलतो, कारण ऐश्वर्या आता आईंच्या रूममध्ये आहे आणि जानकी वहिनी तिकडे जायला नकोय म्हणून तो आता मुद्दाम जानकीशी खोटं बोलतो की वहिनी हे बघ, मला तहान लागली होती म्हणून मी पाणी प्यायला आलो होतो. आणि काय ग अगं वहिनी काय झाले, तू इतक्या रात्री कशी अशी जागी आहेस? तेव्हा आता जानकी म्हणते की मला कुणाची तरी चाहूल लागली होती म्हणून म्हणून मी इथे बघायला आले होते. तेव्हा आता सारंग म्हणतो की अगं वहिनी मीच होतो, पाणी प्यायला आलो होतो. अगं मीच पाणी प्यायला जात होतो, नक्की माझीच चाहूल असेल. तेव्हा आता काय वहिनी काय ग तू पण कसला विचार करते, रात्रीचा कोणी माणूस कशाला येईन आणि पाणी प्यायला सुद्धा जाऊ नये का, की बा म्हणजे माणसं फिरत नाही का? तेव्हा जानकी म्हणते की हो, घरामध्ये माणसं फिरू शकतात. तू अहो सारंग भाऊजी हल्ली आपल्या घरामध्ये संशयाची भूतं फिरायला लागली. एक गोष्ट लक्षात घ्या की मी कायम सावधच असते, पण आता माझ्या माझा कुणावरच विश्वास राहिलेला नाही, अगदी तुमच्यावर सुद्धा नाही. तेव्हा आता सारंग घाबरत असतो आणि खाली मान घालून तो आता बघत असतो. मात्र आता जानकी ही पुन्हा रूममध्ये जायला निघते सारंगकडे रागाने बघत, परंतु तेव्हा तिचं आईंच्या रूमकडे लक्ष जाते आणि आईंच्या रूमचा दरवाजा उघडा का आहे असं आता जानकीच्या लक्षात येते. जानकी सारंगला विचारते की काय झाले, आई आणि नाना यांचा दरवाजा का उघडा आहे? सारंग घाबरतो. सारंग म्हणतो की काय उघडा आहे? जानकी म्हणते की हो बघा ना तिकडे प्रकाश पडतोय बाहेर. सारंग म्हणतो की हो का, थांबा मी लावून येतो. तर जानकी म्हणते की नका, तुम्ही जाऊ नका, अशीच तुमच्या लक्षात यायला हवे होते. तर ऐश्वर्याच्या कानावर आता जानकीचा आवाज येतो. ऐश्वर्या आता लगेच सतर्क होते, घाबरते. सारंग तर पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. त्याला आता एकच भीती असते की जर जानकी वहिनीनी आता ऐश्वर्याला त्या रूममध्ये जे काही आपण प्लॅन करत आहोत तर त्या प्लॅन करताना जर बघितले तर मात्र आता अवघडच होईल, म्हणून सारंग पूर्णपणे घाबरून लाल झालेला असतो, पूर्णपणे घाम फुटलेला असतो. तो मनात म्हणतो की अरे देवा, जानकी वहिनी तर ऐश्वर्याला खोलीमध्ये पकडले तर मात्र वाट लागेल. पर्यंत तो धावतच तिकडे यायला निघतो. तर ऐश्वर्या आतमध्ये आता विचार करते की नक्की हा जानकीचा आवाज होता, परंतु जानकी मात्र आता बाहेर काय करत असेल, जे अरे देवा ती इकडे तर येत नसेल ना, म्हणून ऐश्वर्याला सुद्धा संशय येतो. ऐश्वर्या परत काही आता सुमित्राच्या कपाटातून तिने घेतलेले आहे तर ते परत कपाटामध्ये ठेवून देते. आता ऐश्वर्या नानांनी जे काही आता शाल अंगावर घेतलेली आहे तर त्या शाल खाली ती बेडच्या खाली लपते. तेव्हा मात्र आता जानकी येते. जानकी म्हणते की दार का उघडं असेल, आतमध्ये तर कोणीच नाही.
आणि ऐश्वर्या तिथे लपलेली असते. सारंग पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तेवढ्यात आता जानकी जाणार तोच नानांना जाग येते आणि नाना हे कोण आहे असं विचारतात. तेव्हा जानकी आवाज देते की नाना तुम्ही जानकी, अहो मला दार उघडं दिसलं होतं म्हणून मी बंद करण्यासाठी आले होते, झोपा मी दार म्हणजे बंद करून घेते. तर नाना म्हणतात की ठीक आहे. आणि तेवढ्यात सुमित्राला सुद्धा जाग येते. ऐश्वर्या आणि सारंग आता अगदी घाबरलेले असतात. दार बंद करून जानकी बाहेर येते आणि सारंग पूर्णपणे घाबरलेला असतो. जानकी आता घाबरलेला तो सारंग भाऊजींचा चेहरा बघते आणि विचारते की सारंग भाऊजी. तेव्हा सारंग घाबरतच काय असे म्हणतो, काय हो सारंग भाऊजी तुम्ही अजून सुद्धा इथे, काय झाले, तुम्हाला झोपायचं नाही का? तर सारंग म्हणतो की हो मला झोपायचं आहे. तर जानकी म्हणते की अहो मग चला ना. सारंग घाबरतच म्हणतो की हो वहिनी तू पुढे हो, मी येतोच मागून. जानकी विचारते की काय झालं, का थांबता तुम्ही, काही हवं आहे का तुम्हाला? सारंग म्हणतो की नाही ग वहिनी मला काही नको, मी येतो ना. तर जानकी म्हणते की हो चला ना. जानकी आता बरोबर सारंगचा तिला संशय आलेला असतो. तेव्हा आता सारंग मनात विचार करतो की आता ऐश्वर्या तर त्याच रूममध्ये आहे, नाना आणि आईच्या, त्या बाहेर अजून सुद्धा आलेले नाही, त्यामुळे आता काय करायचे, आता कसं होणार, म्हणून सारंग पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर आता जानकी म्हणते की भाऊजी काय झालं, तुम्ही इतके घाबरल्यासारखं का दिसतात? सारंग मुद्दाम खोटं बोलतो. सारंग म्हणतो की वहिनी अगं काही नाही, चल मी येतो येतो झोपायला, चल बरं. जानकी म्हणते की अहो मग चला. बरोबर जानकी आता सारंगला पुढे घालते आणि ती सारंगच्या मागून येते. सारंगच्या मनात आता पूर्णपणे ऐश्वर्याची काळजी लागलेली असते की ऐश्वर्या बाहेर केव्हा येतील. आता सारंग पुढे पुढे येत असतो आणि जानकी त्याच्याकडे अगदी बारकाईने बघून पुन्हा मागे वळून बघते की कोणी आहे की काय. तेव्हा सारंग म्हणतो की वहिनी, तर जानकी म्हणते की काय, तर सारंग म्हणतो की गुड नाईट. सारंग रूम मध्ये जातो, दरवाजा लावण्याचं नाटक करतो. तोपर्यंत जानकी आता मध्ये येते. तोच आता ऐश्वर्या इकडे नानांच्या रूम मध्ये लपलेली असते आणि आता ती आपल्या अंगावरील ते काही शाल आहे तर ती बाजूला करते. नाना आणि आईकडे बघत असते की नक्की हे दोघे जागे तर नाही ना. जो प्लॅन करायचा आहे तो पूर्णपणे ती करते आणि आता बाहेर येते. त्यानंतर आता सकाळ होते. आता सकाळी उठल्यानंतर जानकी सगळं काही ऋषिकेशला सांगते. ऋषिकेश म्हणतो की जानकी काय बोलतेस, म्हणजे काल रात्री सारंग हा नाना आणि आईंच्या रूमच्या बाहेर होता तर? आता जानकी म्हणते की हो, आणि मी त्यांना विचारलं सुद्धा तेव्हा ते मला खोटं बोलले. ते मला म्हणाले की मी पाणी प्यायला आलो होतो. पण ऋषिकेश हे बघा मला नक्की त्यांचा डाऊट येतोय, माझा त्यांच्यावर विश्वास नाही. हे बघा ज्या प्रकारे ते घुटमळत होते तर त्याप्रमाणे मला त्यांचं जे वागणं आता माझ्या समोर आले तर ते जरा संशयास्पद वाटले. मला त्यांच्यावर संशय आहे की नक्की ते काहीतरी प्लॅनिंग करत असतील आणि ऐश्वर्या त्यांच्या सोबत असेल म्हणून. एकतर ऐश्वर्याला मी रंगेहात पकडलेले आहे, त्यामुळे ती शांत काही बसणार नाही. त्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे की ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी या दोघांचंच काहीतरी डाव आहे, मला पूर्ण तसेच वाटते. परत ऋषिकेश विचारतो की परंतु जानकी आता यापुढे तू काय करायचं ठरवलेलं आहे? जानकी म्हणते की खोटी पार्वती आई आणि ऐश्वर्या दोघींचा खरा जो खोटा चेहरा आहे तर तो सगळ्यांच्या समोर मला आणायचा आहे. ऐश्वर्यानेच त्या खोट्या पार्वती आईला इथे घरामध्ये आणलेस हे मला सगळ्यांना सांगायचं आहे, परंतु यामध्ये मला ऋषिकेश अगदी तुमची साथ असणार लागणार आहे. तुमच्या अगदी मदतीशिवाय मी काहीही करू शकणार नाही. प्लीज ऋषिकेश, तुम्ही मला साथ देताल ना? आता ऋषिकेश जानकीच्या हातावर हात ठेवतो आणि जानकीला म्हणतो की हे बघ जानकी, तू जे काही करशील ना त्यात मी तुझ्या सोबत असेल. तू एक गोष्ट लक्षात ठेव, जर हे सर्व खरं नसेल तर मला ते नाही चालणार. हे बघ, ती लताबाई जर माझी खरी पार्वती आई असेल तर मात्र मी कुणावर विश्वास नाही ठेवणार आणि कुणाचं ऐकून सुद्धा नाही घेणार. ही गोष्ट लक्षात घे, गोष्ट लक्षात घे. मी तर कुणाचं ऐकणार नाही, परंतु अगदी तुझं सुद्धा मी नाही ऐकणार. आता जानकी ऋषिकेशकडे बघत असते आणि हो असं म्हणते. ऋषिकेश तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला आधार देतो आणि तेथून निघून जातो. आता जानकी विचार करत असते आणि मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र जे काही ऐश्वर्या चाव्या चोरायला आलेली असते आणि त्या चाव्या तिला लताबाईला द्यायच्या असतात, कारण त्यांचा हा प्लॅन असतो. तेव्हा लताबाई आता ठरलेल्या प्लॅन प्रमाणे घरातील सगळेजण एकत्र जमलेले असतात आणि सर्वांच्या समोर म्हणते की सुमित्रा, हे बघ, अगं ह्या तुझ्या कपाटाच्या चाव्या आहेत ना, तर ह्या जानकीने मला आणून दिल्यात. तेव्हा आता जानकी म्हणते की लताबाई तुम्ही का खोटं बोलतात, तुम्ही खोटे आहात, खरं तर ही बाई पार्वती नाहीच, सगळं काही प्लॅन ह्या ऐश्वर्याचा आहे. तर आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा आता सुद्धा जानकीवर विश्वास ठेवत नाही आणि सनकने एक जानकीच्या कानामागे देऊन बास कर असं तिच्यावर ओरडते. आता सुमित्रा स्पष्ट शब्दात म्हणते की जानकी, तू तुझ्या पापाचं खापर ऐश्वर्यावर फोडू नकोस. तेव्हा आता ऋषिकेशला सुद्धा हे सर्व बघून इतका राग येतो, तो सुमित्रा आईकडे अगदी धक्क्याने बघत असतो. सुमित्रा स्पष्ट शब्दात आता जानकीला म्हणते की हे बघ, अगं सुनेला मुलीप्रमाणे कितीही प्रेम केले, माया केली, एका आईप्रमाणे तिला अगदी सगळे हक्क दिलेत, तरी सुद्धा शेवटी सून ती सूनच असते. ती कधीही आता आपल्या आई वडिलांचा विचार करत नसते. होय, तू एक चांगली सून होऊ शकत नाही असे आता सुमित्रा सगळं सर्वांच्या समोर जानकीला उत्तर देते. जानकीला तर हे सर्व बघून इतका धक्का बसलेला असतो, कारण आतापर्यंत आपण जे काही या घरासाठी करतो तरी सुद्धा सुमित्रा आई कायमच आपल्याला दोषी ठरवतात आणि ऐश्वर्याची साथ देतात. सुमित्राचा हे बदललेले रूप बघून जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ज्या काही कामासाठी जानकी आणि सुमित्रा एकत्र आलेले असतात तर त्यातून आता ह्या ऐश्वर्याने त्यांच्यात फूट पाडलेली असते आणि लताबाईने. तेव्हा आता जानकीच्या कानामागे दिल्यानंतर जानकी ही शांतपणे सगळं काही सहन करून घेते आणि आईनं समजवण्याचा इतका प्रयत्न करत असते, पण तरी सुद्धा आता ही सुमित्रा ऐकायला तयार नसते. मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.